रामकृष्ण हरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे, आपला बैल जर पायामध्ये चमकला असेल, शिरवशीर चढले असेल, कुठं ठेसाळला असेल मैदानामध्ये, किंवा पाठीला हात लावल्यावर खाली बसत असेल बैल, किंवा अजून काही चमका चमकीचा बैलाचा प्रॉब्लेम असेल, तर मित्रांनो त्यावर आज उपाय एक. हे वारुळामधून काढलेला मी पांढरा कांदा आहे हो, म्हणजे ना आपला मोवाळाच्या पोळ्याचा कांदा कसा असतो तसा आहे दिसायला, सेम तसाच आहे. तर तुम्हाला सांगणार आहे मी आज की त्यावरती उपाय कसा करायचा, त्यासाठी काय काय वापरायचं, काय काय मिक्स करून तो लेप कसा लावायचा. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर पहिल्यांदा जाऊन सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन आयडिया तुम्हाला मोफत मिळणार आहे बघायला इथं सगळ्या बैलांचे जे काय असेल ते समस्यांवरती उपाय. तर मित्रांनो, काय करायचं आहे तुम्हाला, हे बघा, हे वारुळामधून काढलेलं आहे ना मी पांढरं जे दिसतंय मोवाळाच्या पोळीसारखं तुम्हाला दिसन, ते पांढरा कलर असतो याचा. आता मी दुपारी काढले, जरा कलर असा झालाय चेंज, पण व्हाईट व्हाईट आहे थोडं. हे काढून घ्यायचे तुम्हाला, वारुळाचे थोडंसं आतमध्ये असतं एक दीड फूट खोलवर, ते काढायचं. आणि ह्याच्यात चिकटून जी माती असते वारुळाची, चिकट झालेली कडक माती, त्या मातीची दोन चार ढेकळं आणायची मित्रांनो. आणि ती ह्या पातेल्यामध्ये ना बुगा करून घ्यायची, एखादा भांडं घ्या कोणचं पण, त्यामध्ये बुगा करून घ्यायचा व्यवस्थित त्या मातीचा. आणि मातीचा बुगा करत असताना मित्रांनो त्यामध्ये खोबरे तेल पण मिक्स करायचं आहे आपल्याला. खोबरे तेल मिक्स केलं की थोडंसं आहे ना गोमूत्र पण टाकायचं आहे मित्रांनो आपल्याला. आपल्या गायचं जे गोमूत्र असेल ते गोमूत्र पण थोडंसं टाकायचं आहे. आणि हे जास्त प्रमाणात आणायचं, हे जे तुम्हाला मी सांगितलं हे जास्त प्रमाणात, ह्याचा पण बुगा करून घ्यायचा आहे पूर्णपणे बारीक. तर मित्रांनो, हा उपाय तुम्ही ना तुमच्या बैलाला शर्यतीच्या असो किंवा आवताच्या असो कोणत्याही जनावराला करू शकता, किंवा माणसाला केलं तरी काय हरकत नाही. म्हणजे ना आपल्याला लेप लावायचा आहे फक्त, जिथं आपण म्हणतो मुरगाळा काढायचा आहे ते माणसाचं जमतंय, बैलांचं कसं काय करायचं, शिरवशीर चढलेली असती. आणि तर त्यासाठी हा पूर्ण बुगा करून घ्यायचा. या बुग्यामध्ये जास्त प्रमाणात हे टाकायचं आपल्याला वारुळातून काढलेलं पांढरं. आणि त्यामध्ये मित्रांनो हळद पण एक शंभर ग्रॅम टाकून द्यायची मित्रांनो. एक आपले दहावाले हळदीची पुडी आहे ना त्यामध्ये मिक्स करून द्यायची मित्रांनो. त्यानंतर दही घ्यायचं आहे मित्रांनो, एवढ्या याला आहे ना कमीत कमी अर्धा किलो दही पाहिजे, तर दही पण टाकायचं आहे.
तर मित्रांनो, हे मिश्रण कसं तयार करायचं, ते किती पातळ कसं लावायचं ते मी पूर्णपणे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ मित्रांनो पूर्ण बघा.
तर मित्रांनो, ते आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे, म्हणजे दही कसं असतं आपलं थोडंसं घट्ट आणि म्हणजे पातळ असतं, असं लावता येईल असं लेप आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं तरी पण चालेल, कारण की नुसतं दही आणि ते तेवढं लावण्यासारखं पातळ होणार नाही. आपल्याला लावण्यासारखं पातळ पूर्ण तयार झालेलं आहे. तर चला तर मग लावू आपण बैलाला.
तर मित्रांनो, हे असं पूर्णपणे तयार झाल्यानंतर आपल्या बैलाला तुम्हाला जिथं वाटतंय बैल पाय उचलतोय किंवा लंगतोय म्हणा, शिरवशीर चढली कुठं पडल्यामुळं आचकला असेल, तर त्या ठिकाणी बैलाच्या हे लावून घ्यायचं मित्रांनो. लावायचं कसं, आपण पार्टीला जसं पातेल्याला लावतो बाहेरून तसं पूर्णपणे त्याला लेप लावून घ्यायचा आहे मित्रांनो. आणि हे आहे ना चार पाच तास ठेवायचं, जरी तुम्ही अख्खा एक दिवस ठेवला तरी पण चालेल. नंतर ना ते धुवून टाकायचं, मस्त गरम पाण्याने बैल शेकून घ्यायचा आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्रीराम.